रामकृष्ण हरी मंडळी, आता माझ्या हातामध्ये एक नवीन भाजी घेऊन आलो मी. या भाजीचं नाव आहे पात्रीची भाजी. ती रानामध्ये सहज उपलब्ध होते. आपल्या शेताच्या बांधावरती म्हणा, शेतामध्ये म्हणा किंवा असं रानमाळ्यावरती आपल्याला सहज मिळते. आणि आता आम्ही आलेलो आहे बघा, हे फॉरेस्ट ऑफिस आहे, तुम्ही बघू शकता. इकडं दाखवतो तुम्हाला. बघू शकता, आम्ही भाजी काढताय, भाजी सापडली पात्रीची भाजी. त्या भाजीचं मुळात मित्रांनो वैशिष्ट्य असं आहे की ही भाजी जी आहे मूळव्याधासाठी अतिशय उपयुक्त आहे. मूळव्याधासाठी ही भाजी खाल्ल्यानंतर बऱ्यापैकी चांगला फरक पडतो लोकांना. तर तुम्ही ही भाजी ट्राय करून बघा. या तुम्हाला दाखवतो ही भाजी कशी काढायची असते. जरा जवळ करून दाखव. हे बघा मित्रांनो, ही ती भाजी आहे. हे भाजीचे कवळे कवळे आपण काढून घ्यायचे असं. हे बघा, अशा पद्धतीने भाजी काढून घ्यायची. हे तुम्ही आता बघू शकता,
चांगले असते ना ती औषधासाठी.
ही भाजी काढून अशी घ्यायची असते, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. हे बघा,
पिशवीच आणलेली नाही म्हटलं, काय माहिती आता बघूया भेटली तर कशात.
हे बघा, अशा प्रकारे ही भाजी काढून घ्यायची असते कवळी कवळी. आणि नंतर आणि खायला एकदम स्वादिष्ट आणि आयुर्वेदिक, कोणतीही फवारणी नाही, कोणतेही रासायनिक खत नाही वापरलेलं, शुद्ध आणि आपल्या निसर्गामध्ये, जसं आपल्या चॅनलचं नाव आहे रानटी माणूस, तशी रानातली भाजी आहे, रानभाजी आहे. तर तुम्ही नक्की, तुम्हाला कुठेही भाजी भेटली तर तुम्ही प्रयोग करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटते भाजी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.